नमस्कार मंडळी, तर आज आपण एक मस्त अशी फ्लेवरफुल आणि खूप एनर्जेटिक ड्रिंक बनवून तयार करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण गूळसुद्धा वापरणार नाही आणि कोणत्याही प्रकारची साखरसुद्धा वापरणार नाही. तरीसुद्धा मस्त अशी गोड, आंबट, तिखट सगळ्या फ्लेवरनी भरपूर अशी खूप Refreshing ड्रिंक पटकन कमीत कमी वेळामध्ये तयार होते. सो recipe स्किप न करता बघा. तर सर्वात आधी आपण सब्जा सीड्स आहेत त्या भिजत घालणार आहोत, ज्या आता तुम्हाला माहीतच आहेत. एकदम चमचाभर घालायचे आहेत कारण त्या फुलून खूप होतात. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटीसारखं पाणी घातलं आहे. आता तुम्हाला खूप पाणी पाणी वाटत असेल पण फुलून ते एवढं भरपूर होतं की त्यातलं पाणी पूर्ण आटून जातं आणि सगळ्या सब्जा सीड्स अशा डबल होतात. तर मी त्या आता बाजूला ठेवलेल्या आहेत. पाच मिनटापेक्षाही कमी वेळ लागतो ते फुलायला. आता इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे. आपल्या ड्रिंकचा हिरो इंग्रेडियंट्स म्हणजे कच्ची कैरीच आहे. मी तुमच्याशी जी फ्रुटीची recipe शेअर केली होती त्यातलीच उरलेली कैरी आहे ही. यातली आता बी आहे म्हणजे कोय आहे ती मी व्यवस्थित काढून घेणार आहे आणि कोयच्या कडेचा जो कडक भाग असतो तोही काढून घेणार आहे, म्हणजे आपल्या ड्रिंकमध्ये अजिबात तुरटपणा येत नाही. आणि याला बारीक बारीक कट करून घेणार आहे. कच्ची कैरी असते ती खूप अशा विटॅमिन सीने भरलेली असते, त्यामुळे तिच्या सीझनमध्ये तिला खायची. आपण स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो लोणच्याच्या स्वरूपात, पण ताजी ताजी खायची मजा वेगळीच असते. त्यामुळे याचे भरपूर सारे पदार्थ बनवा, तुम्ही खा, घरातल्यांना खायला द्या. त्यातीलच हा एक पदार्थ जो आपण आज बनवतोय एकदम छान ड्रिंक तयार होते, नक्की ट्राय करा. मी ते पीस आहेत ते कट करून घेतलेत. कच्ची कैरी खायला मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंट करून सांगा. हे जे पीस आहेत ते आता आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये ॲड करायचे आहेत. तर एक छोटंसं मिक्सरचं जार घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये ते पीस ॲड केलेत. मी हे जे पुदिना आहे तो माझ्या बाल्कनीतला आहे. तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला माहिती असेल त्याच्यामध्ये बाल्कनीचे बरेच शॉर्ट्स मी शेअर केलेत. एक मूठ भरून आपल्याला याच्यामध्ये पुदिना घालायचा आहे. सोबतच अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि एक छोटीशी मिरची घातली आणि फ्लेवर छान येतो. जर लहान मुलांना तुम्ही प्यायला देणार असाल तर मिरची स्किप करा. आणि सोबतच सेंधा मीठ घातले मी चवीनुसार आणि काही आईस क्यूब घालून आपल्याला याला मस्त असं पेस्टमध्ये वाटून घ्यायचं आहे. छान अशी बारीक पेस्ट येते, मस्त असा तिचा तिचा नॅचरल कलर येतो. पण तुम्हाला जर जास्त डार्क ग्रीन हवं असेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता. मी असं प्लेनच ठेवलं आहे. आता ही पेस्ट आहे ती तुम्ही बघू शकता किती छान तयार झाले. फ्रीजमध्येही आपण आठवडाभर ठेवून ह्या ड्रिंकचा आनंद घेऊ शकतो. जर तुम्ही भरपूर प्रमाणात ही करणार असाल तर मस्त आठवडाभर सहज राहते. तर आता मी पेस्ट बाजूला करून ठेवले आणि आता एका प्लेटमध्ये लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ, त्याला असं मस्त मिक्स करून घ्यायचं. एक मोठ्या प्लेटमध्ये घ्यायचं, म्हणजे आपण जो सर्विंग ग्लास आहे त्याला डेकोरेट करण्यासाठी हे वापरणार आहे. पूर्ण असं व्यवस्थित पसरवून घेतलं की ग्लास आहे त्या ग्लासच्या टोकाला जी पेस्ट आहे आपण करून घेतलेली ती हलकीशी लावायची, म्हणजे मीठ आणि तिखट आहे ते मस्त असं चिटकतं त्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबूसुद्धा फिरवून घेतलात तरी चालेल, पण कैरीला स्वतःचा आंबटपणा मस्त असतो, त्यामुळे मी याच्यामध्ये लिंबू वापरला नाही आहे. मस्त असं कोट करून घ्यायचं, दिसताना खूप छान दिसतं. ग्लास आपला रेडी झालेला आहे.
तर आता आपण ड्रिंक तयार करायला घेऊया. तर जी पेस्ट आहे ती दोन चमचे पेस्ट मी स्टार्टिंगला घातले. तुम्हाला आंबटपणा जास्त आवडत असेल तर पेस्टचं प्रमाण आहे ते ड्रिंकमध्ये तुम्ही वाढवलात तरी चालेल. मी ते दोन चमचे घातलेले आहे. आणि सब्जा सीड्स तुम्ही बघू शकता किती छान डबल झालेले आहेत फुलून, तर त्याचे दोन चमचे घातले आहेत. सब्जा सीड्स आपल्या शरीराला थंडावा मिळवण्यासाठी खूप चांगले असतात. उन्हाळ्याच्या दिवसात ह्याचं सेवन जास्तीत जास्त ठेवा. आणि साखर आणि गुळाच्या ऐवजी इथे मी मेन इंग्रेडियंट्स घातलेला आहे तो म्हणजे मध आहे. याने मस्त असा गोडवा येतो आणि त्याची त्याची चव आहे ती या ड्रिंकमध्ये खूप छान लागते. काही आईस क्यूब घातले आणि बाकी ग्लास आहे तो मी मस्त असा थंड पाण्याने भरून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे प्लेन सोडा घातलात तरी ही ड्रिंक छान होते. मी ते प्लेन पाण्यानेच बनवलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मध आहे तो ड्रिंकमध्ये छान विरघळतो आणि गोडव्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जी कैरीची एक फोड आहे आणि पुदिन्याचं पान त्याने मी या ड्रिंकला मस्त असं गार्निश केलं आहे. तुम्ही बघू शकता की ती छान लेअर दिसते, कारण सब्जा सीड्स असतात त्या पाण्यावर तरंगतात आणि दिसताना खूप छान दिसतात. ही ड्रिंक आहे जी दिसताना एवढी छान दिसते त्यापेक्षाही जास्त पिण्यासाठी खूप छान लागते, खूप अशी Refreshing. जर उन्हातून येऊन ही ड्रिंक पिली तर एकदम Refreshing फील होतं. सो या उन्हाळ्यामध्ये ही recipe नक्की घरी ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर माझ्या recipe ला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.